नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी ब्रेकिंग अपडेट आहे, पेन्शन वाढीबाबत सरकारचा मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शन वाढीबाबत सरकारचा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शन वाढीबाबत सरकारचा मोठा निर्णय, regarding pension increase. पहा काय आहे regarding pension increase update. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ अंतर्गत किमान पेन्शनचा मुद्दा आज देशभरात चर्चेचा विषय बनला आहे. एका बाजूला पेन्शनधारकांच्या न्याय मागण्या आहेत तर दुसऱ्या बाजूला सरकार आणि ई पी एफ ओची आर्थिक मर्यादा आहे. या गुंतागुंतीच्या समस्येचे निराकरण कसे करावे हा महत्त्वाचा प्रश्न हा महत्त्वाचा प्रश्न आज सर्वांसमोर उभा आहे. बघा, सध्याच्या या व्यवस्थेत खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी ई पी एफ ही एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेअंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ता या दोघांनाही योगदान देणे हे बंधनकारक आहे. मात्र सध्याचे पेन्शनचे दर अपुरे असल्याची टीका होत आहे आणि विशेषतः महागाईच्या या वाढत्या काळात किमान पेन्शनची रक्कम ही अपुरी पडत असल्याचे चित्र आहे. बघा, पेन्शनधारकांची भूमिका काय आहे. पेन्शनधारक रामकृष्ण पिल्लई यांनी या विषयावर महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले आहेत. त्यांच्या मते खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना सरकारने पेन्शन देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ते सरकारी कर्मचारी नाहीत. मात्र ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी सरकारने सर्व कर्मचाऱ्यांसाठी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना राबवावी असं देखील त्यांचं मत आहे. बघा, सुधारण्याची आवश्यकता. वर्तमान व्यवस्थेत अनेक सुधारणांची गरज आहे. एक आहे पगाराच्या किमान दहा टक्के पेन्शन फंड असावा, ही मागणी महत्त्वाची आहे. सध्या असलेली मर्यादा वाढवून कर्मचाऱ्यांच्या या पगारानुसार या ठिकाणी योगदान ठरवले जावे. सरकारचे योगदान सध्याच्या एक पॉईंट सोळा टक्केवरून किमान दोन टक्केपर्यंत वाढवले जावे. हे वाढीव योगदान हे वाढीव योगदान एकूणच पेन्शन रक्कम वाढण्यास मदत करेल. बघा, नियोक्त्यांचे योगदान वाढवणे आवश्यक आहे. कोणत्याही मर्यादेशिवाय बघा कोणत्याही मर्यादेशिवाय हे योगदान हे योगदान या ठिकाणी हे वाढीव योगदान या ठिकाणी या नियोक्त्यांचे योगदान योगदान पगाराच्या किमान दहा टक्के असावे. बघा, आर्थिक परिणाम काय आहे. या सर्व सुधारणांचा आर्थिक परिणाम मोठा असेल. सरकारवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडेल, मात्र हा बोजा सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी सन्मानाने सन्मानाने जगता यावे यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरेल. बघा, समतोल साधण्याची गरज.
पेन्शन वाढीच्या मागणीतील न्यायता असली तरी या ठिकाणी आर्थिक व्यवहार्यता लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. यासाठी टप्प्याटप्प्याने सुधारणा करणे देखील योग्य ठरेल. बघा, प्रथम टप्प्यात सरकारी योगदान वाढवणे, दुसऱ्या टप्प्यात नियोक्त्यांचे योगदान वाढवणे आणि तिसऱ्या टप्प्यात कर्मचाऱ्यांचे स्वैच्छिक योगदान वाढण्यास प्रोत्साहन देणे. बघा, पेन्शन व्यवस्थेत सुधारणा करताना काही महत्त्वाचे मुद्दे देखील या ठिकाणी लक्षात घ्यावे लागतील. एक आहे आर्थिक स्थिरता. कोणतीही सुधारणा दीर्घकालीन आर्थिक स्थिरतेवर आधारित असावी. दुसरं आहे सामाजिक न्याय. ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळावा. तिसरा आहे व्यवहार्यता. सुधारणा व्यवहार्य आणि अंमलबजावणी योग्य असाव्यात. ई पी एफ किमान पेन्शनचा मुद्दा हा केवळ आर्थिक नाही, तर तो सामाजिक सुरक्षेशी निगडीत आहे. सरकार, नियोक्ते आणि कर्मचारी या तीनही घटकांनी एकत्र येऊन योग्य तो मार्ग काढणे गरजेचे आहे. सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक व्यवहार्यता यांचा समतोल साधून एक दीर्घकालीन आणि टिकाऊ पेन्शन व्यवस्था निर्माण करणे हेच या प्रश्नाचे उत्तर आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पेन्शन वाढीबाबत हा जो सरकारचा मोठा निर्णय आहे, तो सरकारचा मोठा निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.